आताची मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्यात सेलूकाटे वायगाव परिसरामध्ये चोरीच्या डिझेलचा अवघड धंदा, Police-Mahsul यंत्रणा झोपेत. वर्धा जिल्ह्यातील सेलूकाटे आणि वायगाव मार्गावर इंधन चोरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस येत असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. रस्त्यालगत असलेल्या पंचर दुकानासमोरच चोरलेले डिझेल उघडपणे विकले जात असल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिकांच्या मते हा प्रकार एखाद्या दिवसाचा नसून अनेक महिन्यांपासून सुरू आहे, मात्र कारवाई शून्य. सूत्रांच्या माहितीनुसार मोठ्या कंपन्यांच्या टँकरमधून शेकडो लिटर डिझेल काढले जाते, ते एका गुप्त ठिकाणी साठवले जाते आणि नंतर दुचाकीवरून ग्राहकांना विकलं जातं. विशेष म्हणजे हे डिझेल बाजारभावापेक्षा कमी दरात ट्रॅक्टर चालक, रेती वाहतूकदार आणि काही व्यावसायिक वाहनांना पुरवलं जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळे हा केवळ चोरीचा गुन्हा नसून संपूर्ण अवैध पुरवठा साखळी तयार झाल्याचं स्पष्ट होत आहे. परिसरातील नागरिक सांगतात की हा गोरखधंदा वर्षानुवर्ष सुरू असून त्यामागे एक मास्टर माइंड कार्यरत आहे. त्याला स्थानिक स्तरावर संरक्षण मिळत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सावंगी मेघे पोलिसांना वारंवार माहिती दिल्यानंतरही ठोस कारवाई होत नसल्यानं पोलिसांच्या भूमिकेवर संशय अधिक गडद झालाय. कारवाई करण्याऐवजी खबर दिली जाते अशी ही कुजबूज गावात ऐकू येत आहे. नायरा डेपो परिसरातूनही टँकरमधून इंधन काढून साठवणूक व विक्री होत असल्याची तक्रार समोर येत आहे. निर्जन ठिकाणी तासन तास थांबणारे टँकर, रात्रीच्या अंधारात होणारी हालचाल आणि यामागे दिलदार नावाचा पठ्ठा हाच मास्टर माइंड असल्याची माहिती असून त्याने विभागाच्या अधिकाऱ्यांना हप्त्याचा आर्थिक आशीर्वाद देत असल्याची चर्चा असल्यानं हा प्रकार फक्त चोरीपुरता मर्यादित नाही, शासनाच्या महसूलला फटका, अधिकृत पेट्रोल पंपांना तोटा आणि वाहनधारकांच्या सुरक्षेलाही धोका. इतक्या उघडपणे चालणारा काळा बाजार रोखण्यात प्रशासन अपयशी ठरत असले तरी यामागे आर्थिक व राजकीय आशीर्वाद आहे का, हा प्रश्न आता उघडपणे विचारला जात आहे. आता जिल्हा पुरवठा अधिकारी व पोलीस यंत्रणेसमोर खरी कसोटी आहे. मास्टर माइंडपर्यंत पोहोचून कारवाई करणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.